नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे.
सो आज आम्ही करतो आहे चॅलेंज नाही आहे, साफसफाई आहे, है ना?
पण घराची साफसफाई आहे. हा.
हां, साफसफाई साफसफाई. सो आज आम्ही आज म्हणजे ही काय नाईट नाही करून आली आहे. तू नाईट करून आली आहे? नाही, नाईट नाही करून आली आहे, आफ्टरनून करून आली आहे.
आफ्टरनून.
अकरा वाजता उठले ही बाई आणि नाही नाही सॉरी अकरा वाजता
सीधा सीधा झूठ बोल रही भाई.
नाही नाही सॉरी सॉरी तू अकरा वाजता तू झोपली आहे. नाही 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 एक एक मिनिट एक मिनिट तू सुटली आहेस साडे नऊला, तू घरी आलीस दहा वाजता, दहा वाजता आली.
हा, अकरा वाजता झोप. हम्म.
जेवली पण नाहीस ना तू? तू जेवण पण नाही केलं.
जेवली जेवली, थोडस जेवण नव्हतं केलं, बाहेरून आणलं होतं.
हां हां जेवण नव्हतं केलं, बाहेरून आणलं. हां बरोबर, बाहेरून आणलेलं.
हा हा,
आणि मॅडम झोपल्यात किती वाजता?
साडे अकरा.
नाही, खोटं खोटं.
होय, खरं.
तू साडे अकराला झोपूच शकत नाही. तू झोपली आहेस दोनला आणि उठली आहे. हां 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 तीन.
ए राव.
आणि हिला मम्मी हिला मम्मीने आधीच सांगून ठेवलेलं की आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. आणि ही बाई झोपली आहे साडे अकरा वाजता आणि उठली कितीला? साडे नाही नाही एक मिनिट, उठली नाही, उठली नाहीये, उठली नाहीये, उठवायला गेलेली मी आणि पप्पा.
नऊ साडे नऊ वाजता, नऊ वाजता आलीस तू उठवायला आली.
मी आणि पप्पा हिला पहिला मम्मीने हिला कॉल केला, बारा मिस कॉल.
बारा मिस कॉल.
या बाईला माझ्या आऊने बारा मिस कॉल दिलेत. सॉरी सॉरी मिस कॉल नाही आहेत, कॉल आहे.
नाही, अकरा. तू अकरा कॉल आहेत त्यांचे, आत्याचे आणि हिचे एक कॉल.
हां माझ्या मम्मीचे. हां माझा एक, हां हां ठीक आहे एक. आणि ह्या बाईने फोन न उचलला, तर मग मी आणि पप्पा गेलेलो गाडी घेऊन तिच्या घरी.
स्कूटी घेऊन बुर.
आणि असा दरवाजा खटखटाला ठक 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 ठक, तो बाई उठून फुल, हे काय झालं? आणि मी अशा प्रकारे तिला घेऊन आले आहे. सो चला स्टार्ट करूया साफसफाई.
ओके
साफसफाई चला, असंच असंच घेऊन आलोय भाई आम्ही, असंच तिला घेऊन आलोय.
भाई, ब्रश पण करून दिली नाही, तसंच झोपेत ना उठून आणलंय.
चला मग भेटूया आपण आता.
Welcome to channel guys, आज करते घर की साफसफाई.
तुला नाही ना करायला? हा मग मी देते, मग हा इकडचं करते.
चलो गाइस, काम पे लगते हैं, नींद की ऐसी की तैसी करके.
काय बोललीस परत बोल.
घेतल्यावर ह्यांच्या दोघांसारखं व्हायरल होईल म्हणलं.
कोणासारखं?
यशी.
ह्यांच्याबद्दल
येस बेबी.
काम सुधार. चड्डी घातलीस.
हमारे झाले की नाही?
कशी अर्धवट कामं करते रे तू
झोप उडाली.
बिचारी.
कोणती भाषा बोलते?
असं मला वाटतं तुझ्यावरती खूप अत्याचार होत आहेत भावा. तू नाईट नाही केली आहेस.
नऊ वाजता नाही, साडे नऊशी.
तू तू काम नाही मोलकरीण झाली आहेस. परत एकदा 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 या वाटतं ये का बुवा, असं का ये का बुवा, ये का बुवा, ये का बुवा, तीन वेळा असतं ते बावळट. ये का बुवा, ये का बुवा, ये का बुवा. आता आता ना तुला आता सुट्टी बरोबर भेटेल ना.
भारी पडतो म्हणून.
गाळसे गाळसे. तू तुला असं का वाटतंय मला तुझ्यावरती खूप घोर अत्याचार होतोय भावा? बेशरम हसते भावा. नको नको, तू खूप बेसुरा गातेस.
त्याचा कधी वापर केलेला?
ए ए बिंडोक, तुला जायचं आहे ना गावाला? मग लवकर चल. तू तुझ्यासारखी माणसं अशीच कामं करू शकतात. मी नाही बोलली, मी नाही, मी
कोणत्या घरातली पोरं आपण? शिगवण शिगवण हगवण
मी मी नाही आहे शिगवण, मी Gajmal आहे.
शिगवण गांधाराची पोरगी दिलाय आम्ही तुम्हाला
आम्हाला नको अशी घाणेरडी पोरगी शिव्या देते.
घेऊन बस.
हा एक वेळ मोलकरीण म्हणून चालेल आम्हाला ही मुलगी.
ओ
हे जे काय केलंस तू ते खूप घाणेरडं केलंस, अतिशय घाण. कुणाला बोलली? बोल परत.
आता पण मला लाल करते. तुला कोण रशियन
कॅमेरामध्ये बघायचं कुठं?
समजत नाही बाबा.
हा बघ, तू बघायला, तू बघायला बघ.
डाऊट कुठे आला?
कुठं बघणार तू?
इथे बघू, इथे बघायचं.
शी, चकणी वाटते मला अशी बघितलं की.
डोले पण सुजले
माझी नाही, मी तीन वाजता उठले.
माझी.
नाही नाही सॉरी सॉरी, तीन वाजता मी झोपले आणि मी बघत होती बेपना.
तीन वाजता कोणाची काय करत होते? शी.
काय बोललीस परत बोल.
अरे म्हणजे असं युनिक हवं ना तुला काहीतरी.
हम्म हम्म
तर मी म्हटलं माझ्या डोक्यात एक टपली मार म्हणजे आपण फेमस होऊ.
हम्म.
तसंही तू सग तसंही तू सगळ्याच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मला मारतेस, फेमस हो.
हे अस हे
मी तरी होईन नाही तर तू तरी होशील.
हे हे एवढी घाणेरडी आयडिया कुठून घेऊन आलीस?
माझी इथून इथून
कुठून कुठून घेऊन आली?
हृदयातून.
हृदयातून. कुठून
हृदयातून.
सांग ना, दे ना काहीतरी आयडिया चू. हे अशी अवस्था आहे घराची आमच्या.
अशी अवस्था आहे आणि माझी पण.
ए एक मिनिट, तू काय नाईट करून नाही आलीस की तू एवढं बोलते?
ओ हॅलो, माझ्या झोपेची
बोल बोल.
शिवी येत होती पण राहू देत म्हटलं.
म्हणणं आहे की
व्हायरल करते लिप बाम.
नाही नाही साफसफाई करताना हिला मेकअप करायचंय
हा थोडासा बाजूचा पोरगा बघतोय मला.
का? तसं पण तू घाणेरडी होणारच आहेस.
असू देत ना,
तसं पण मम्मी तुझ्यावरती वरून कचरा ओतत असते.
म्हणजे
बिचारीचा स्ट्रगल.
क्या करे अब हम लोग.
इथून उडी मार ना खाली.
जाईन काय आपल्याच गाडी पडेल, राहू देत, आपला खर्च वाचेल, वाढेल आपला.
बघ तुला, बघ तुझा तुझा जीव जातोय. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
ए एवढं नाही, असं असं जरा आरामात.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
शी किती घाण वाटत ते. काहीतरी युनिक करू ना, युनिक युनिक.
नमस्कार मंडळी.
हा बघ, असं असं मोबाईल लावायचा, तू तिकडून ये.
आज आमच्या घराची आज आमच्या घर लाज नावाची गोष्ट नाहीये, विकून टाकली आहे बाई.
अजिबात नाही.
अजिबात म्हणजे अजिबात इतकुशी पण नाहीये भाई, इतकुशी. विकलेस काय ग?
नाही, कोणा घेतच नाही माझ्याकडनं.
तिला विचारलं की पाणीपुरी चॅलेंज आपण कधी करायचं, तुझं उत्तर काय होतं?
तू पैसे the less तर मी सगळं खाऊ शकते.
बघा, आणि मग मागे नाही हटायचं.
नाही, थोडं पण नाही.
ठीक आहे. मी तुला एक इकडे चड्ड्या दिसत आहेत मागच्या. हां, तर मी मी या बाईला एक बेसिक क्वेश्चन विचारला की नाना म्हणजे कोण असतो, आणि ह्या ह्या गावठीचं उत्तर काय होतं?
आमचा दुकानदार होता.
कल
चला बाहुबली.
मी पण येऊ देते.
आम्ही भाजी माझ्याने होणार आहे का? इतिहासा लाव ना, इतिहासा. ओ बाई,
कशी पडली तू?
इकडे आतमध्ये ढकलायचं ना. परफेक्ट. जगा पडली पण झाला ना, लावला.
लागला तुला?
अबे इथे लागला. दिस त्यालाच लागणार. मला माहिती आहे.
जस्टिफिकेशन देते.
नाही, कॅप्चर नाही झालाय.
जस्ट जस्टिफिकेशन जस्टिफिकेशन देते ही बाई आता परत.
गाईस, बोचा लाल झालाय. पाणी उडवते. चला, झाला आता थोडं आधी.
काय बोललीस तू?
मी म्हणलं बाल बापासे बालिका थोडं हळू उलट्या होत आहेत मला पोटाला. इथे आतमध्ये हात नाही जात आहे माझा.
तिच्या जोक्सना कढीपत्त्याची फोडणी द्यावी लागेल.
चलो, बाप्पा तर पुसलेले आहेत मी. आता त्याला अडकवायचे खूप काम होते.
हे एवढं सगळं करायचं आहे तुला, हे एवढं पुसायचं आहे तुला भावा.
हो, चल ना, चल चल, अडकव जा.
घर बघ किती मस्त दिसतोय आमचा. बघा बघा आमची मेहनत.
मेहनत पण आहे त्याच्या मागे आमच्यासारख्या लोकांची.
आता मी तुला काहीतरी छान असं बोलली असती, जाऊ दे. थोडासा पेट पूजा करने के लिए खाना बनाना है. तू पहिले जाऊन आंघोळ करून ये घाणेरडी. बरं आहे का?
काय काय त्यांना आईस्क्रीम हवं तर आईस्क्रीम मागवलं. काय काय त्यांना चाबी घ्यावी. आपल्या गाडीमध्ये का नाही लावत हे?
अशी गावठीपणा तूच करतेस, त्याच्यामध्ये काहीच शक नाही आहे.
हॅलो गाईस, कैसे हो, कैसे हो गाईस?
असा मार
त्या खजूर कुठे ठेवले? अजून आली नाही मला.
खाली बघ कुठे डबा आहे समोरच.
काय केलं?
हा.
हा, मी काय नाही केलं.
पाणी वापरते, टाक्या बघितलंच नाही.
झाला अर्धी.
का?
चांगली नाही वाटणार ना.
मसाला मसाल्यांचा जीव घेते आता मी. तिखट बनवू थोडासा, कमीच टाकलंय थोडं.
ते करायचं आहे. नो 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 नो.
मी खूप बघतेस
हा, टाइमपाससाठी काय करणार? आपला फोन नाही. दीदी होईल ना आज एवढ्या उन्हात ना कर.
करते.
आईची जे आग लावणार वाटतं खाली.
शेजवान चटणीने कुणाला आग लागते?
खाऊन बघ एक चम्मच दे, इकडे चम्मच दे.
पूर्ण संपलं पाहिजे चाट. बघते तुझ्या
लागलाय.
डीमार्टला जाऊसं वाटतंय मला.
हे गाईस, आम्ही जाणार रिसॉर्टला.
तिच्या नादी लागू नका.
हा, जाऊया, मी सुट्टी घेईन त्याच्यासाठी खास.
जो कोणी पण झाले ते बावळट होईल. रिसॉर्ट जाण्यापेक्षा डायरेक्ट विला बुक करायचा लोणावळ्याला. म्हणजे पूल पण असतो त्याच्यात.
हा काय
मग तुला माहिती नव्हतं.
मग सुरेखा आत्याला जाऊ आपण त्या दोघींना असली चेंबू ना मी मजा करू.
पण होपफुली देवाला प्रार्थना कर की तोपर्यंत माझी इंटर्नशिप नाही लागली पाहिजे.
पण ती लोक आताच येतात ना, कधी येणार आहेत आत्या? आत्या गेली कुठे गेली? होईल ग, दिसतंय बघ तुझा बोंगा ह्याच्यात. डबल लागेल आणि मला फुकटच्या शिव्या घालत राहतील. सुट्टी. काय झालं? काय हवंय तुला?
इस बुक्कड को देखो, नुसती खातच असते.
अभी तेरे को बताती हूँ. नाकात पाणी आलं पण पाणी नाही देत नाही.
तू तिथे वायफायच्या लावून ठेवलेत, लाज वाटत नाही तुला?
भाई मी एकटीनेच नाही केलंय. तुम्ही पण होतात ना पुसायला.
तिथे पुसायला कोण गेलेलं?
ओ हॅलो, वरचं मी नाही पुसलंय.
तूच पुसलंय तिथे.
ती आत्याला विचार.
खोटं बोलू नको चिऊ.
चल चल हवा आने दे.
काय काय बोलली?
आता हे बघ जेवताना मारते मला.
काय बोलली परत बोल.
हवा आने दे.
हा हा फाटते तर तुझी आहेच भावा.
अरे फॅन का हवा दे रे. इनू मी चलो.
जेव आता नाही जेवत आहे तू, फालतूगिरी करते तेव्हा चालतं का तुला?
तिखट लागतंय दीदी.
पत्थर दिल पर. तू पक्का शॉर आहे तू हा भात नेतेस टिफिनमध्ये एवढा तिखट.
चालेल मला, आवडेल तुला.
तिथे झोपू नको म्हणजे झालं बाई.
ना
चुपचाप पी ना पाणी आणि ते उचला सगळं. पहिलंच सांगते, सगळं उचलायचंय आणि तुलाच उचलायचंय ते सगळं घेऊन पण तू चालली आहेस.
ना जुलूम मेरे ऊपर जाने दो, अभी मैं जाती हूँ.
लात मारीन ना. मोलकरीण नंबर वन.
उद्या दिवशी ना आपण, उद्या दिवशी ना
तुला भाव तुला भावच नाही दिला बाई. तू घरीच जाते घेऊन, तू घरी जा ना ते घेऊन भावा,
घरी जाऊन काय करू? उद्या मला इथंच यायचं आहे.
भीक मागायला ना. तू तीच कामं कर.
पण तू माझ्या एवढा फोकस का करते? बस कर मग, किती अजून हवे तुला माझ्याबद्दल? काय बोलतात? जाऊ दे, बोलता येत नाही मला आता.
हा हम्म.
सर्दी झाले.
चल आता ये इकडे, एंड करूया व्लॉग.
चल
ते त्यासाठी त्यासाठी बरोबर आली.
एंड करायचं आहे ना.
एक चमाट मारू असं वाटतंय, मारू?
नाही, गप्प बसले, मारलेस मला तू ब्लॉग मध्ये.
एकदा एकदा वन लास्ट.
मार.
बघा.
जोरात नाही मारायची, हळू मारायची.
नाही, माझी मर्जी. तू तू मार बोलली.
हॅलो. हॅलो.
हळू बिळू काय नाही.
मग राहू देत, नको मारू.
नाही नाही, आता तू बोलली, आता नाही मागे हटायचं. म्हणजे हात काढ ना, हात का नाही काढत आहे?
मला वाजवणार तू, मला माहिती आहे.
ना मारत आहे, शपथ ना मारत आहे.
हम्म, चल चल, भरोसा करते तुझ्यावर थोडासा.
आळशी आहे रे तू. हा, किती आळशी आहे.
असं दिलं ना कॅमेरा.
नाही नाही, आता
बाई, भात अंगावर आलाय माझ्या. असं वाटतं मला इथे झोपावं. ड्युटीवर नको जाऊ काय?
नको जाऊ. कोणी सांगितलेलं तुला सेकंड घ्यायला? ते बघ ते नाकाचं.
काय करणार गरीब माणसं, जात नाही रे ते, गरमी आहे ना. ती बघ कसं फोकस मारते चालेल. आता सांग ना, मारते मला.
किती फाटते ते.
बघ, मला ताप आलाय. बघ ना, बघ ना.
मी काय बघू पण? तुला जायचं नाही ते सांग ना.
ताप आलाय, बिकट परिस्थिती आली माझी.
ए पुरी पाहुणे आता आता नाही तुला लेट होत.
चल bye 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 bye.
आता नाही आता नाही तुला लेट होत. एंड करायचं आहे व्लॉग. तुझे वाजले, तुझे वाजले, तुझे काय वाजले? You wanna go?
हाँ,
काय करते तू? सगळे सगळी केसेस जेवढी पण सांडवलेस ना चिऊ, सगळे उचलायची. हा बिनडोक. हे नटून नटून पटून शायनिंग मारते. शायनिंग शायनिंग शायनिंग, ह्याला म्हणतात shining shining guys, shining shining shining.
कहाँ कहाँ से आते हैं ऐसे लोग?
हम इधर से ही रह ले रहे, इधर ही.
ते तुझी हिंदी मला आवडते.
बॉक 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 बॉक. बघा, काहीतरी भलतच करशील.
अलग हीच है तेरा भाई. सोबत मतलब काय काय करू?
असं असं कोण बोलतं?
मी बोलते.
सो आमचा हा व्लॉग साफसफाईवाला हेच एंड होतोय. सो तुम्ही आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट भी करा. धन्यवाद.
मी चिवला बोलली की मला थंबलाईन ठेवायला एक फनी फोटो दे.
हा, मी ह्याच्यात टाकली.
चिऊ, एक फनी असा फोटो दे ना जो मी एडिट करू शकते.
माझा?
हा, म्हणजे असं काहीतरी एक छान असं पोज दे. अ- असं काहीतरी असं, हा, असं काहीतरी फनी कर. हा, अजून अजून काहीतरी चेंज चेंज दे ना. अरे, मी काढलं नाहीये फोटो.
ना अजून काय देऊ?
तो तो मला दे ना, मी परत नाही काढला. हा हा चेंज. एक लास्ट फनी बोलली.
यो, <laughs> पूर्ण फेमस होईल मी यार त्याच्यावरती.
डन.
बाय.
ए, इकडे इकडे इकडे. आता कधी येणार आहे?
संध्याकाळी.
कशाला? इकडे इकडे. काय काम आहे भाई तुझं इकडे?
झोपायला.
Bye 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 bye.
bye. होय.
Bye.
Bye.
Bye bye bye.
ते बघ, काकांनी मला पण मिस कॉल केली नाही.
बाय. एक लास्ट वेव कर.